अनंतराव भिडे विद्यामंदिर इंग्रजी माध्यमच्या विद्यार्थ्यांनी भरवला आठवडी बाजार. विद्यार्थ्यांमध्ये व्यावसायिक कौशल्य व व्यवहार ज्ञान वाढावे, त्याची माहिती मिळावी, त्याचबरोबर गणिताच्या मूलभूत संकल्पना वाढीस लागाव्यात या उदात्त हेतूने येथील डीकेटीईच्या अनंतराव भिडे विद्या मंदिर इंग्रजी माध्यमातील इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांचा आठवडी बाजार भरवण्यात आला.
या उपक्रमात भाजी विक्रेते म्हणून जवळपास तीनशे विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. तर भाजी खरेदी करण्यासाठी सुमारे पाचशे ते सहाशे पालक उपस्थित होते. भाजी विकताना विद्यार्थ्यांचा उत्साह अविस्मरणीय होता. शिवाय भाजी खरेदी करून पालक त्यांना प्रोत्साहन देत होते. येथील सौ इंदुमती कल्लाप्पाण्णा आवाडे शैक्षणिक संकुलाच्या प्रांगणामध्ये हा बाजार मोठ्या उत्साहात भरवण्यात आला. बाजाराचे उद्घाटन यशवंतराव चव्हाण पॉलिटेक्निकल कॉलेजचे प्राचार्य कॉलेजचे प्राचार्य अभिजित कोथळी यांच्या हस्ते झाले. उपक्रमास मानद सचिव सपना आवाडे यांचं प्रोत्साहन लाभलं. विद्यार्थ्यांना कृतीयुक्त अनुभव व स्वावलंबनाचे धडे देणारा अशा प्रकारचा आठवडी बाजार भरवल्यामुळे अनंतराव भिडे विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका सौ सुनीता केटकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक यांनी घेतलेल्या परिश्रमाचं कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.